Shree Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Hindu धर्मामध्ये तुळशीच्या झाडाला खूपच पवित्र समजले जाते. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. भगवान विष्णू तुळशी पत्राशिवाय कोणत्याही प्रसादाचा स्वीकार करत नाहीत. तुळशीला विष्णुप्रिया सुद्धा म्हटले जाते आणि म्हणूनच जो कोणीही तुळशी मातेची पूजा करतो तो कधीच दारिद्र्य राहत नाही, तो कधीच गरीब राहत नाही. असा मनुष्य एखादा घोर पाप करूनही नरकामध्ये जात नाही. तुळशी मातेला फक्त जल अर्पण केल्यामुळे कोणते फळ मिळते हे आपण या कथेमार्फत जाणून घेऊया. एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाला विचारते, हे स्वामी, तुम्ही तर तिन्ही लोकांचे स्वामी आहात, मग तरी सुद्धा तुम्ही या तुळशीच्या झाडाची पूजा का करतात? तुळशीच्या झाडाला नित्य निर्माणे तुम्ही जल अर्पण का करतात? या झाडाला जल अर्पण करायचे महत्त्व मला जाणून घ्यायचे आहे. तेव्हा भगवान श्री विष्णू म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आहे. तुळशी मातेची नित्यपूजा करण्याचे अनेक फायदे आहेत. तुळशी मातेला जल अर्पण केल्याने मनुष्याचे अनेक पाप नष्ट होतात. तुळशी मातेला जल अर्पण करायचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत प्राचीन कथा सांगू इच्छित आहे. या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि म्हणूनच तुम्ही या कथेला लक्ष देऊन देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी या कथेला नक्कीच ऐकेल, तुम्ही मला ही कथा सांगा, मी या कथेला लक्ष देऊन ऐकेल. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला तुळशी मातेला जल अर्पण करायचे महत्त्व काय आहेत याबद्दल कथा सांगू लागतात. पुरातन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण तर होता, परंतु तो खूपच नीच स्वभावाने क्रूर, मांस खाणारा तसेच वेगवेगळे वाईट शोक पाळणारा होता. त्याचं मन नेहमीच वाईट कृत्य करण्यात तल्लीन असायचं. त्याला जुगाराचा, वेश्यांचा तसेच चोरी करण्याचा नाद होता. त्याने त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेच पुण्यकर्म केले नाही, त्याने शास्त्राचं कधी पठण केले नाही, पूजापाठ केली नाही. त्याचं मन नेहमीच दुसऱ्याच्या धनावर असायचं. तो दिवसा धन कमवायचा आणि रात्री वेश्यांसोबत ते पैसे उडवायचा. अशा प्रकारे तो पापी ब्राह्मण त्याच जीवन फक्त पाप करण्यात व्यतीत करत होता. त्याने कधीच त्याच्या मुखातून भगवान विष्णूचे नाव घेतले नाही किंवा कधीच कुठल्या देवी देवतांची पूजा केली नाही. अशा प्रकारे पाप करत त्याला अनेक वर्षे निघून गेली. त्यानंतर तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यासाठी एका दुसऱ्या राज्यात जातो. त्या नगराजवळून नर्मदा नदी वाहत असते. त्या स्थानावर करण्यासाठी लांबून लोक यायचे. त्यानंतर तो ब्राह्मण त्याच नदी किनारी असणाऱ्या एका आश्रमात थांबतो. त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण देवांची पूजा अर्चना तसेच भगवान विष्णूची स्तुती करत मग्न असायचे. तो पाखंडी ब्राह्मण सुद्धा नाटक करून त्यांच्यासोबतच थांबला. त्या विद्वान ब्राह्मणांसोबत थांबून त्याला सुद्धा श्री विष्णू हरींचे नामस्मरण ऐकायची संधी मिळायची. तो त्या ठिकाणी एक महिन्यापर्यंत थांबला. त्यानंतर तिथे जे काही लोक यायचे त्याची गोमातेचे पूजन करून तेथील ब्राह्मणांना भोजन दिले. तेव्हा त्यासोबत त्या पाखंडी ब्राह्मणाने सुद्धा भोजन केले आणि देवाचा प्रसाद ग्रहण केला. तिथेच त्या आश्रमामध्ये एक तुळशीचे झाड होते. तो ब्राह्मण न कळतपणे त्या तुळशीच्या झाडाला रोज पाणी टाकायचा. त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा विचार न होता की तो काय करत आहे. तो रोज सकाळी उठून एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तुळशीच्या झाडाला जल अर्पण करत असे. एके दिवशी तो त्याच आश्रमात झोपला होता. तेव्हा त्या ठिकाणी एक साप आला आणि त्या सापाने त्याला झोपेतच दंश केला. त्या पापी ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला. सकाळी जेव्हा बाकीच्या ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी त्याच्या मुखामध्ये तुळशीपत्र आणि तुळशी जल टाकले. त्यानंतर सर्व ब्राह्मणांना समजले की त्याचा मृत्यू झाला आहे. त्या पापी ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी यमाचे दूत प्रकट झाले आणि त्याला घेऊन यमलोकात जाऊ लागले. रस्त्यात तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला, हे यमदूतांनो, तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात? माझा मृत्यू कशामुळे झाला आहे? तेव्हा यमदूत म्हणू लागले, अरे दुष्ट ब्राह्मणा, तू जन्मापासून मृत्यूपर्यंत असंख्य पाप केले आहेत आणि तुझ्या ह्या पापामुळेच तुला एका सापाने दंश केला आहे आणि तुझा मृत्यू झाला आहे. आता आम्ही तुला यमलोकात घेऊन चाललो आहोत. तेथे यमदेव तुझ्या पापकर्माचा लेखाजोखा करणार आणि निश्चितच ते तुला नरकात पाठवतील. त्यानंतर तो ब्राह्मण जोरजोरात विलाप करू लागला आणि त्या यमदूतांजवळ क्षमा याचना करू लागला. परंतु यमदूतांना त्या ब्राह्मणावर थोडीसुद्धा दया आली नाही आणि ते त्याला मारत मारत यमलोकात घेऊन गेले. जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजाच्या समोर पोहोचले तेव्हा यमराजासोबत बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा सर्व लेखाजोखा काढला आणि यमराजाला म्हणाला, हे हे महाराज, या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंत पाप पापच पाप केले आहेत. याने कोणतेही पुण्यकर्म केले नाही, तर हा मोठा पापी आहे. याला तर ताबडतोब नरकाला हवे. तेव्हा यमराज म्हणाले, हे दूत, जीवनभर पाप करणाऱ्या या ब्राह्मणाला घेऊन जा आणि त्याला कुंभी पाप नावाच्या नरकात टाकून द्या. यमराजाच्या आज्ञेचे पालन करत ते दूत हसत हसत त्या ब्राह्मणाला कुंभी नापाक नरकात घेऊन गेले आणि त्या नरकात भयंकर मोठे तेलाचे मडके भरले होते. त्यामध्ये तेल उकळत होतं. त्या यमदूतांनी त्या ब्राह्मणाला उकळत्या तेलामध्ये टाकले, परंतु जसं तो ब्राह्मण त्या उकळत्या तेलामध्ये पडला ते तेल एकदमच थंड पडले. या विचित्र घटनेला पाहून त्यांना खूपच आश्चर्य वाटलं. असं पूर्वी कधीच झालं नव्हतं. त्या यमदूतांनी यापूर्वी अशा कित्येक पापी लोकांना या उकडत्या तेलामध्ये टाकले होते. त्या तेलामध्ये ते पापी पडल्यानंतर तडफडायचे, परंतु जसा तो ब्राह्मण त्या तेलामध्ये पडला तर तेल ते तेल अचानक शांत आणि थंड झाले. हा सर्व प्रकार पाहून यमदूत धावतच यमराजाकडे गेले. यमराजांनी विचारले, हे दूत, काय झालं? तुम्ही इतक्या तीव्र गतीने धावत का येत आहात? तेव्हा ते यमदूत म्हणतो, हे यमराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकायला सांगितले होते, जसं आम्ही त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकत नरकाची अग्नी विझून गेली आणि तो उकडणारा तेलसुद्धा शांत झाला. तेव्हा हे यमराज म्हणतात, हे दूत, ही तर खूपच विचित्र घटना आहे, असं तर पूर्वी कधीच झालेलं नाही. यमराज विचार करतच असतो, तितक्यात तिथे देवर्षी नारद मुनी येतात. नारद मुनींना पाहून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांना प्रणाम करून त्यांचे स्वागत करतात. त्यानंतर यमराज नारद मुनींना म्हणतात, हे देवासी देवर्षी, तुम्ही योग्य वेळेला आला आहात. आम्ही एका आज एका अत्यंत पापी ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकले आहे, परंतु जसा तो त्या तेलामध्ये पडला तो तेल शांत झाले. आणि तेव्हा न देवर्षी नारद यमराजाला म्हणाले, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकले आहेत तो त्या नरकात टाकण्यायोग्य नाही, कारण त्या ब्राह्मणाद्वारा नकळत असं कर्म झालं आहे जे कर्म या नरकाचे नाश करणारे आहेत. जो मनुष्य पुण्य करणाऱ्या लोकांसोबत राहतो त्याला त्याच्या पुण्याचा भाग नक्कीच मिळतो. आणि ह्या ब्राह्मण तर पूर्ण पूर्ण एक महिना भगवान विष्णूच्या भक्तांसोबत राहिला आहे. या ब्राह्मणाने आश्रमात राहून नित्य नियमाने तुळशी मातेला जल अर्पण केले आहे आणि म्हणूनच हा खूपच मोठा पुण्यवान बनला आहे. त्याचे सर्व पाप नष्ट झाले आहे. हा ब्राह्मण आता विष्णू लोकात जाण्यास पात्र ठरला आहे. या ब्राह्मणाने नकळतपणे इतकं पुण्य कमावलं आहे की पूर्ण आयुष्यसुद्धा एखाद्या मनुष्याच्या मनुष्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच तुम्ही त्याला नर नरकात ठेवू नका. या ब्राह्मणाने जे काही पाप केले आहे त्यासाठी त्याला फक्त इतकाच दंड द्या की त्या तुम्ही नरकाचे दर्शन घडवा. देवर्षी नारद मुनी मुनींचे म्हणणे ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकातून काढून घेऊन येतात आणि त्यांना म्हणतात, हे दूत, या ब्राह्मण महात्म्याला घेऊन जा आणि सर्व नरकांचे दर्शन घडवून आणा. आणि यानंतर यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि संपूर्ण नरकाचे दर्शन त्याला घडवून आणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरकाचे दर्शन घडवतात व त्यानंतर त्या ब्राह्मणाला यक्ष लोकांमध्ये घेऊन जातात व त्यानंतर तो ब्राह्मण एक यक्ष बनतो. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, वनस्पतींमध्ये मला तुळस प्रिय आहे, महिन्यामध्ये मला कार्तिकी मास प्रिय आहे, तिथीमध्ये मला एकादशी प्रिय आहे आणि क्षेत्रांमध्ये मला द्वारका प्रिय आहे. म्हणूनच जो मनुष्य नित्यनेमाने तुळशी मातेची पूजा करतो, तुळशी मातेला जल अर्पण करतो, तो मला सर्वात जास्त प्रिय आहे. त्या मनुष्याची कधीच दुर्गती होत नाही, तो कधीच नरकात जात नाही. या घरामध्ये तुळशीची चुनरी अवश्य अर्पण करायला हवी. नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे झाड हे चुनरीशिवाय अपूर्ण असतं. तुळस ही फक्त एक झाड नाही तर ती साक्षात देवी माता आहे. तुळशी विष्णू पत्नी आहे आणि म्हणूनच तुळशी मातेला चुनरी अवश्य द्यायला हवी. त्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास वाढतो. घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी सौभाग्यवती राहतात. तुळशीचा विवाह सुद्धा अवश्य करायला हवा. त्यामुळे मनुष्याच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि सांसारिक जीवन सुखमय होते. तुळशीच्या झाडाजवळ कधीही अपशब्द बोलू नये. तुळशीच्या झाडाजवळ चुकूनही चप्पल किंवा झाडू ठेवू नये. या गोष्टींचा पाप समजले जात गेले आहे. जिथे तुळशीचे झाड आहे त्या कणे सुद्धा घोर पाप आहे, भा घोर पाप समजले गेले आहे. तुळशीच्या जवळ जलाने भरलेले पात्र सुद्धा ठेवू नये. तुळशीच्या जवळ जेव्हा आपण एखादा दिवा लावतो तेव्हा तो दिवा विझल्यानंतर तिथून ताबडतोब काढून घ्यावा, कारण तुळशीच्या जवळ विझलेला दिवा ठेवणे अशुभ समजले जाते. ज्या ठिकाणी तुळशीचे झाड आहे ते ठिकाण नेहमी स्वच्छ ठेवायला हवे आणि म्हणूनच नित्य नियमाने तुळशीच्या झाडाच्या सभोवतीला स्वच्छता ठेवायला हवी. तुळशीच्या झाडाच्या शेजारी शिवलिंग आणि गणपतीची प्रतिमा ठेवे ठेवू नये. त्याचबरोबर तुळशीच्या कुंडीमध्ये दुसऱ्या कोणत्याही प्रकारचे झाड लावू नये. अशुभ स लावणे अशुभ समजले जाते. तुळशीच्या झाडाच्या जवळ कपडे सुद्धा वाळवू नये. त्याचबरोबर तुळशीचे पान कधीही नखाने तोडू नये. यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो. जर तुळशीची पान सुकत असतील आणि ते खाली पडत असतील तर त्यांच्या कचऱ्यामध्ये टाकू नये. त्या पानांचा तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये दाबून ठेवा. रविवारच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नये आणि रविवारी तुळशी मातेला जल अर्पण सुद्धा करू नये. बाकी अन्य दिवशी तुळशी मातेला न चुकता जल अर्पण करावे आणि संध्याकाळच्या वेळेत एक दिवा तुळशी जवळ ठेवावा. अवश्य तुळशीजवळ अवश्य लावावा. नेहमी असं म्हणण्यात आले आहे की स्त्रिया अंघोळ केल्यानंतर त्यांची केस मोकळी ठेवूनच तुळशी मातेला जल अर्पण करतात. असं करणं चूक आहे. स्त्रियांनी नेहमी त्यांची केस बांधून कपाळावर सिंदूर लावल्यानंतरच तुळशी मातेला जल अर्पण करावे. असे केल्यामुळे तुळशी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरात तुळशी मातेचे झाड लावताना ज्या गोष्टीची काळजी घ्या की त्यामध्ये वापरले वापरली जाणारी माती ही दूषित नसावी. तुळशीच्या झाडासाठी मशानाच्या शेजारची किंवा घाणेरड्या ठिकाणची माती वापरू नये. यामुळे तुळशी माता नाराज होते आणि ती सुकून लागते. तुळशीचे झाड कधीही घाणेरड्या ठिकाणी लावू नये, जसं की बाथरूमच्या शेजारी तुळशीचे झाड लावू नये किंवा तेथे झाड ठेवू नये.
घरातील तुळशीचे झाड कधीही सुकू कधीही सुकू नये. घरामध्ये तुळशीचे झाड सुकत असेल तर घरातील सुख समृद्धी नष्ट होते. सुकलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास नसतो. शास्त्रानुसार मासिक धर्माच्या वेळी महिलांनी तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करू नये आणि तुळशी मातेला स्पर्शसुद्धा करू नये. स्पर्श मातेला स्पर्श करणे सुद्धा वर्जित समजले गेले आहे. तुळशी मातेला अंघोळ न करता जल अर्पण करू नये. त्याचबरोबर पायामध्ये चप्पल घालून तुळशीला जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना ह्या गोष्टीची काळजी घ्या की तो जल तुमच्या पायावर पडू नये. असे झाल्यामुळे तुळशी मातेचा अपमान होत असतो. भगवान श्री विष्णू म्हणतात, नित्य तुळशी मातेच्या दर्शनाने मनुष्याला स्वर्गाची प्राप्त होत असते स्वर्गाची प्राप्ती होत असते आणि तुळशी पत्राच्या सेवनाने त्यांचे सर्व पाप नष्ट होतात. तुळशीचे झाड नेहमीच घराच्या समोर लावल्या लावायला हवे. तुळशीच्या झाडाला पूर्व किंवा उत्तर दिशेला लावा लावणे सर्वाधिक शुभ समजले गेले आहे. शास्त्रानुसार ज्या झाडापासून हिरव्या कड्यांची उत्पत्ती होत नाही त्या झाडाला काटे असतात. अशी झाड तुळशीजवळ ठेवणे अशुभ समजले गेले आहे. शास्त्रामध्ये केळ्याच्या झाडाची विशेष महत्त्व आहे महत्त्व सांगण्यात आले आहे. जर तुम्ही तुळशीच्या झाडाजवळ केळ्यांची झाड लावत असाल तर त्यामध्ये तुम्हाला कितीतरी पटीने अधिक लाभ मिळत असतात. केळ्यांच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असतो, त्यामुळे त्या झाडाला तुळशी मातेचा शेजारी लावल्यामुळे घरात.